सो हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी sarikapawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओमध्ये स्विंग ट्रेड स्टॉक बघणार आहोत आपण. जवळपास मागे आठ दिवसापूर्वी आपण व्हिडिओ टाकला होता स्विंग ट्रेड स्टॉकचा, ठीक आहे, ज्यामध्ये या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आपण स्टॉक दिला होता. जर तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर असाल व्हिडिओचे तर कोणता स्टॉक दिला होता मागे, तर तो होता green ply, right? Yes or not? कोण कोण बाय केला होता नक्की कमेंट करा, ठीक आहे. या स्टॉकचं जर आपण इथं चार्ट बघा, मागेच जे बाईंग लेवल वगैरे होती जी होती तीनशे रुपयाच्या जवळ, बावीस जुलै या दिवशी हा स्टॉक दिला होता. आज आहे एकतीस जुलै, ठीक आहे. जवळपास नऊ ते दहा दिवसामध्ये यात आपल्याला ट्वेंटी फोर पर्सेंटची मुवमेंट मिळाली आहे. तीनशे रुपयाचा स्टॉक तीनशे त्र्याहत्तरचा हाय केलेला आहे, तुम्ही चार्टवर जाऊन बघू शकताय, ठीक आहे. या दिवसापासून मुवमेंट झाली आठ दिवसामध्ये. सो हा स्टॉक मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला होता. सो असे प्रॉफिटेबल स्टॉकसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तर आपण जर सध्या मार्केट कंडिशन पाहिली तर निफ्टीचा चार्ट बघा की निफ्टीमध्ये मार्केट जे आहे ऑल टाइम हाय जवळ आहे. सो याचा चार्ट ऑलरेडी मार्केट निफ्टी हा वरचे वरी चाललेला आहे. सो कधी हा रिव्हर्स होईल सांगता येणार नाही, पण एकदा डाऊन साईड पॉसिबल आहे, कारण ऑलरेडी वरी चाललंय. तर मार्केट हे कधी एक दो, एक दोन दिवसातच खाली येतं, पण स्टॉक त्यामुळे स्टॉकला खाली यायला हे होते आणि जेव्हा स्टॉक खाली येतील तेव्हा त्याच्यात आपल्याला कमी प्राइसला बाईंग करता येईल, ठीक आहे. सो कधीही मार्केट चान्सेस आहेत खाली येण्याचे. सो तुम्ही नक्कीच इंट्राडे करताना काळजीपूर्वक करा, ओके. तर आता याच्यामध्ये आपण आज सुद्धा एक स्टॉक घेतलेला होता आपल्या फ्री टेलिग्रामवर आणि फ्री व्हॉट्सअप ग्रुपला. आज इगा राशी स्टॉक दिला होता. जर तुम्ही ग्रुपला असाल माहिती आहे, इगा राशीची सहाशेची लेवल ब्रेक झाल्यावर बाईंग होती, ब्रेकआउट स्टॉक होता. सो तुम्हाला स्टडी करण्यासाठी दिलेला होता. सगळ्यात अगोदर आपण जे काही स्टॉक देतो ते एक स्टडी पर्पज असतात. सो त्यामुळे ट्रेड करताना नक्कीच तुम्ही तुमचा स्टडी करा आणि मग ट्रेड करा. त्याच्यानंतर सहाशेचा स्टॉक आज सहाशे एकोणतीस गेला, ठीक आहे, फोर पर्सेंट मुवमेंट झाली. त्यानंतर मागे एक स्टॉक दिला होता, जवळपास बारा दिवसानंतर या स्टॉकमध्ये टेन पर्सेंटची मुवमेंट झाली आहे. सो हा जो ग्रुप आहे फ्री टेलिग्राम ग्रुप, आणि आपण आपल्यासाठी एक फ्री व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा तयार केला, जेणेकरून तुम्हाला आपले मार्केटचे अपडेट्स प्लस स्टडी काही शेअर करता येईल, ठीक आहे. सो जर तुम्हाला इंटरेस्ट असेल नक्की जॉईन करा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल.
सो आजचा कोणता स्टॉक आहे? आजच्या स्टॉकचं नाव आहे टॅनला प्लॅटफॉर्म. स्टॉकची प्राइस चालू आहे नऊशे त्र्याण्णव रुपये. या स्टॉकमध्ये बाईंग रेंज आहे याची नऊशे नव्वदच्या खाली, म्हणजे एक हजारच्या खाली या स्टॉकमध्ये आपण कधी बाईंगसाठी बघू शकता. ठीक आहे, बघू शकतो आपण. त्याच्यानंतर या स्टॉकमध्ये I think माझ्या ह्याच्यानुसार या स्टॉकमध्ये टार्गेट अकराशे बाराशे प्लस आहे. येणाऱ्या दिवसामध्ये दहा ते वीस टक्के नॉर्मली मुवमेंट ही कमीत कमी पॉसिबिलिटी आहे. ठीक आहे, सो यामध्ये स्विंगसाठी तुम्ही नक्की होल्डिंगसाठी पाहू शकता. या स्टॉकला तुमच्या स्टडीवर ठेवा टॅनला प्लॅटफॉर्मला. ठीक आहे, याच्यात टार्गेट हजार रुपयाच्या खाली बाईंग होईल आणि जर मार्केट खाली आलं तर उलटा अजून आपल्याला कमीला मिळेल स्टॉक, तेव्हाही बाईंगसाठी आपण पाहू शकतो. आणि याला short term plus long term आणि इंट्राडे तिन्ही साठी या स्टॉकला तुम्ही वॉचलिस्टला ठेवा. फक्त बाईंग रेंज, बाईंगची एंट्री ब्रेकआउट नंतर त्याच्यानंतर त्याच्यावर डिपेंड असेल. ठीक आहे, सो स्विंगसाठी या स्टॉकचं टार्गेट अकराशे ते बाराशे प्लस आहे. तुम्हाला काय वाटतं, हा स्टॉक वरी जाईल का या रेंजला? नक्की तुमचा जो स्टडी आहे तो पण शेअर करा. ठीक आहे, सो आजचा हा स्टॉक आहे. स्टॉप लॉस जर एक नॉर्मली पाहिलं सो आपण जेवढा रेंजमध्ये येईल नऊशे पन्नास नऊशे नव्वद या रेंजमध्ये बाईंगसाठी बघणार आणि नऊशेच्या खाली आपण याचा स्टॉप लॉस ठेवणार. नऊशेच्या खाली आपण जर समजा शॉर्ट टर्मसाठी घेतलं असेल तर एक्झिट करणार, लॉंग टर्मसाठी घेतलं असेल तर स्टॉप लॉसची आवश्यकता नाहीये, कारण येणाऱ्या दिवसात हा जवळपास पंधराशे ते दोन हजार म्हणजे अगदी डबलही होऊ शकतो काही महिन्यांमध्ये. सो त्यासाठी तुम्ही कोणत्या पर्पजने घेताय स्टॉक त्यानुसार स्टॉप लॉस लावा आणि टार्गेट मात्र आपल्याला मार्केट जे देईल ते मिळू शकतं. अकराशे ते बाराशेचं टार्गेट या स्टॉकमध्ये पॉसिबल आहे काही दिवसामध्ये. ठीक आहे, तर हा स्टॉक कसा वाटला कमेंट करा, मागच्या स्टॉकचे रिझल्ट कसे वाटले आणि नक्की आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सो धन्यवाद सगळ्यांना, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.